बातमी आता वाशिममधून आहे. वाशिम जिल्ह्यातील सीताफळ उत्पादक शेतकऱ्यांचं बाजारात सीताफळाचे दर कोसळल्यानं आर्थिक नुकसान झालंय. सीताफळ बागांवर केलेला खर्च हा देखील वसूल होणार नाहीये, त्यामुळे शेतकरी राजा हतबल झालाय. वाशिम जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी पारंपरिक पीक सोडून फळबागा लावल्यात. वाशिम जिल्ह्याच्या रिसोड तालुक्यातील बाळखेड परिसरात शेतकऱ्यांनी सीताफळ बाग मोठ्या प्रमाणात लावली आहे. गेल्या 7 ते 8 वर्षांपासून शेतकऱ्यांना या सीताफळ बागांमधून चांगलं उत्पन्नही मिळत होतं. मात्र यंदा मागणी घटली आणि अल्प दरात सीताफळ विकण्याची वेळ ही शेतकऱ्यांवर आली आहे.
तरी सर्व शेतकऱ्यांना असं आवाहन करतो की सर्व मिश्र फळपिके त्यांनी लावा, निव्वळ सीताफळाच्या पाठीमागे न लागता थोडं थोडं सर्व सर्व लावा. कोणी म्हणजे आंबा लावा, कोणी पेरू लावा, कारण या 1-1.5 वर्षात सीताफळाची पोझिशन गंभीर झालेली दिसते, कारण व्यापारी सुद्धा येईना.
तर सुरुवातीचे 3 वर्ष आम्हाला चांगला दर मिळाला, पण या 2 वर्षामध्ये थोडं लागवडीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं थोडी मागणी कमी झाली फळाला, आणि मागणी कमी झाल्यामुळं 2 वर्षात आम्हाला काय पुरवडून नाही राहिलं आहे. कारण जवळपास आजचे जर दर म्हटले तर 20 रुपये, तर याच्या अगोदर आम्ही 70-80 रुपयापर्यंत पर केजीचा रेट मिळाला आम्हाला. पण या मागच्या 2 वर्षापासून 20 रुपये किलोनं आम्ही याची विक्री करतो आणि जवळपास याचा एकरी 80 ते 90 हजार रुपये आम्हाला खर्च येते आणि लाख रुपयेच मिळायला लागले, म्हणजे 10-15 हजार रुपयेच एकरी आमचं या 2 वर्षातलं सीताफळाचं उत्पन्न आहे.